नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र माधवराव महाजन आणि आपण आता आलेलो आहोत आपल्या आंब्या बागेमध्ये. मित्रांनो, आज आपण आंबा बागेतील प्रमुख समस्या या विषयावर हा एक व्हिडिओ बनवतो आहे. आणि मित्रांनो, आंबा बागेमध्ये सर्वात मुख्य समस्या जी समजली जाते ते विशेष करून आंब्याच्या खोडावर जे खोडकीड असते, त्या खोडकीडच्या संदर्भातला आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, या खोडकिडीला जर वेळीच आपण प्रतिबंध नाही केला, वेळीच आळा नाही घातला तर ही एकामागून एक आंब्याच्या वेगवेगळ्या झाडांना लागून आंब्याची पूर्ण बागच नष्ट होण्याची भीती या खोडकिडीपासून असते. आणि मित्रांनो, आपल्या बागेतही साधारण 3 झाडांना खोडकिडीचा लागण झालेली आहे. आता ही जी खोड आपण पाहत आहोत याला ही लागण मागच्या वर्षी झालेली होती. मागील वर्षी आपण याच्यावर औषधी वगैरे फवारून किंवा औषधी सोडून हिला नियंत्रणात आणायचा प्रयत्न केलेला होता आणि आता सदरची खोडकीड बऱ्यापैकी नियंत्रणात येऊन झाडांना पुनश्च नवीन पालवी वगैरे फुटायला सुरुवात झालेली आहे आणि झाड सशक्त व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या खोडकिडीला आपण वेळीच उपाययोजना जर नाही केली आणि वेळीच जर याच्यावर आपण औषधी नाही सोडलीत तर ही बागेतील अनेक झाडांना मारू शकते. म्हणून याच्यावर वेळीच उपाययोजना करणं फार गरजेचं असतं. तर मित्रांनो, यावर उपाययोजना म्हणून काय करावं लागतं या संदर्भात हा व्हिडिओ मी आपल्याला बनवून पाठवत आहे. मित्रांनो, ही जी बॉटल आहे या बॉटलमध्ये क्लोरोपायरीफॉस आणि सायफर याचं मिश्रण असलेलं औषध आहे आणि हे औषध आपण आता 1 लिटर पाण्यामध्ये 4 ml या प्रमाणात टाकून घेतलेलं आहे आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जे प्रत्येक मेडिकलवर मिळतं, जे गुरांसाठी वापरलं जातं असं इंजेक्शन आणलेलं आहे. या इंजेक्शनमध्ये ही औषधी भरून ठिकाणी खोडकिडचा छिद्र दिसतंय, त्या छिद्रामध्ये सदरचं इंजेक्शन टाकून ते औषध त्या होलमध्ये सोडायचं आहे. असे एका झाडावर एक किंवा त्यापेक्षा अनेक होल असू शकतात. त्या सर्व होलांमध्ये असं औषध सोडून त्या ठिकाणी नंतर काळी माती जी असते त्या काळ्या मातीला ओली करून तिचा घट्ट गोळा जो आहे त्या पद्धतीने छिद्र्यावर लावून छिद्र्याचं टोक कायमस्वरूपी बंद करायचं आहे, जेणेकरून सदरचं जे औषध आहे ते गॅस तयार करतं आतल्या आतमध्ये आणि सदरची कीड त्या विषारी गॅसाने मरते. तर मित्रांनो, हे प्रत्येक झाडाला ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे छिद्रे दिसत असतील त्या छिद्रांमध्ये सदरचं औषध सोडून ते होल मातीने बंद करायचं, जेणेकरून ती कीड मरेल आणि झाडावरची कीड नष्ट होईल. अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास सगळ्याच होलांमध्ये हे औषध सोडून सदरची होल काळ्या मातीने बंद करायची आहेत. घट्ट मातीचा गोळा करायचा आणि तो त्याच्या तोंडावर लावून तो होल पूर्णपणे बंद करायचा, जेणेकरून सदर औषधाचा गॅस मधल्यामध्ये त्या ठिकाणी किडीला मारून नष्ट करेल. आणि अशा पद्धतीने छिद्रे बंद केल्याच्या नंतर सदर खोडांवर बोर्डो पेस्टिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे मोरचूद आणि चुना याचं मिश्रण करून ते मिश्रण कशा पद्धतीने बनवायचं हे सुद्धा आपल्याला मी पुढील व्हिडिओमध्ये लवकरच कळवणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण उपाययोजना केली तर सदर खोडकीड नष्ट होऊन आपली आंबाबाग निश्चितच खोडकिडीपासून सुरक्षित राहू शकते. आता माझ्या या संपूर्ण आंबा बागेमध्ये आतापर्यंत साधारण 3 ते 4 झाडांना खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि सदर याच्यावर मागील वर्षी देखील मी उपाययोजना केली होती, यावर्षी देखील करतो आहे आणि नियमित बागेमध्ये लक्ष घालावं लागेल यापुढेही. तर मित्रांनो, आपणही वेळीच या किडीपासून सावध होऊन खोडकिडीला लवकरच आळा घालावा. धन्यवाद मित्रांनो.